नमस्कार मंडळी, जर मी तुम्हाला सांगितले की तुमच्या स्वयंपाकघरात एक दैवी औषध आणि प्राणघातक विष एकच आहे. जर मी तुम्हाला सांगितले की तुम्ही तुमच्या भाज्यांमध्ये फक्त चवीसाठी घालता तो साधा घटक प्रत्यक्षात तुमच्या शरीरात एक मूळ किलर वाढवत आहे. आश्चर्यचकित होऊ नका, ही एक भयानक कथा नाही, परंतु लसणाबद्दलचे सत्य जे तुमच्या स्वयंपाकघरात प्रत्येक क्षणी असते, जे आत्तापर्यंत तुमच्यापासून लपलेले आहे. आज मी लसणाबद्दलचे सर्वात मोठे खोटे उघड करणार आहे, जे तुमच्या खाण्याच्या सवयी कायमचे बदलेल. ही एक साधी रेसिपी नाही, हा लसणासाठी पाच मिनिटांचा गुप्त नियम आहे. हा एक नियम जो तुम्ही पाळला नाही तर तुम्ही लसणाच्या नव्वद टक्के जादुई गुणधर्मांचा नाश करत आहात आणि फक्त त्याची चव वापरत आहात. औषधांना धरून राहू नका, कारण पुढील काही मिनिटात आम्ही तुमच्या शरीराच्या सर्वात महत्त्वाच्या अवयवांवर लसणाचे चमत्कारी परिणाम उघड करू, जे तुमचं आयुष्य दहा वर्षांनी उलटू शकते. नमस्कार मित्रांनो, आणि All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते देखील कळवा. लसूण हा एक नवीन शोध आहे असे समजू नका. लसणाचा इतिहास मानवजातीच्या इतिहासा इतकाच जुना आहे. हजारो वर्षांपूर्वी जेव्हा मानवशक्ती आणि अस्तित्वासाठी लढत होते, तेव्हा लसूण हा केवळ एक मसाला नव्हता, तो एक जीवनरक्षक औषध होता. जगातील सर्वात मोठे पिरॅमिड बांधले जात असलेल्या जळत्या इजिप्शियन वाळवंटाची कल्पना करा. ते प्रचंड दगड उचलणाऱ्या कामगारांना त्यांच्या अविश्वसनीय शक्ती आणि सहनशक्ती कुठून मिळाली? त्यांचे रहस्य जादुई नव्हते, तर ते दररोज सेवन करत असलेले लसूण होते. ते त्यांचे नैसर्गिक ऊर्जा पेय होते, त्यांचे सुपर इंधन होते. प्राचीन ग्रीस आणि रोममध्ये महान ऑलिम्पियन खेळाडू आणि अजिंक्य सैनिक कोणत्याही मोठ्या स्पर्धेपूर्वी किंवा लढाईपूर्वी ऊर्जा, धैर्य आणि अदम्य शक्तीचा डोस म्हणून ते सेवन करत असत. ते संक्रमणाविरुद्ध त्यांचे सर्वात विश्वासार्ह नैसर्गिक शस्त्र मानले जात असे. तर या लहान लवंगात कोणती दैवी शक्ती लपलेली आहे? लसणात झोपलेला राक्षस ॲलिसिन त्याच्या हृदयात लपलेल्या सल्फर कंपाऊंडमध्ये आहे. त्याला ॲलिसिन म्हणतात. हा रहस्यमय घटक आहे जो लसणाला तिखट, तीक्ष्ण चव आणि वास देतो आणि जादू त्याला जगातील सर्वात शक्तिशाली नैसर्गिक प्रतिजैविक, अँटीव्हायरल आणि अँटीफंगल एजंट बनवते. पण इथे सर्वात मोठी आणि सर्वात घातक चूक असते, ती म्हणजे नव्वद टक्के लोक त्यांच्या स्वयंपाकघरात दररोज प्रत्येक क्षणी करतात. लसणाच्या पाकळ्यामध्ये ॲलिसिन झोपलेल्या राक्षसासारखे असते. जोपर्यंत तुम्ही लसूण चिरडत नाही, सोलत नाही, चिरडत नाही, तोपर्यंत ते सुप्त, शांत आणि झोपलेले असते. लसणाची पाकळी तोडताच हा झोपलेला राक्षस जागे होतो. ॲलिसिन एक सक्रिय योद्धा बनतो, जो तुमच्या शरीराचे रक्षण करण्यास तयार असतो. पण आपण काय करतो? आपण लसूण चिरडताच एक सेकंदही वाया न घालवता तो थेट उकळत्या तेलात किंवा उकळत्या भाज्यांमध्ये टाकतो. ही तीव्र उष्णता, हे उकळते तापमान काय करते? ते त्या जागृत योद्ध्याला, त्या शक्तिशाली ॲलिसिन जन्माला येताच मारते. परिणाम म्हणजे लसणाची चव त्याच्या नव्वद टक्के औषधी गुणधर्माचा नाही. जणू काही तुम्ही एक जादूची तिजोरी उघडली आहे, पण त्यातील खजिना काढण्यापूर्वीच त्याला आग लावते. तर या प्राणघातक चुकीवर उपाय आहे. पाच मिनिटांचा गुप्त नियम, लसणाचा सुवर्ण नियम. आणि इथेच पाच मिनिटांचा गुप्त नियम येतो. आतापर्यंत तुमच्यापासून लपलेले वैज्ञानिक रहस्य. जगभरातील वैज्ञानिक संशोधनातून असे दिसून आले आहे की लसूण कापल्यानंतर, चिरडल्यानंतर किंवा बारीक दळल्यानंतर तुम्ही ते लगेच शिजवू नये. तुम्ही ते किमान पाच ते दहा मिनिटे हवेत उघडे ठेवू नये. का? कारण झोपलेल्या त्या राक्षस ॲलिसिनला पूर्णपणे जागे होण्यासाठी, सक्रिय होण्यासाठी आणि त्याच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचण्यासाठी ही पाच ते दहा मिनिटं आवश्यक आहे. ही एक रासायनिक प्रक्रिया आहे जी पूर्ण होण्यासाठी वेळ लागतो. फक्त या एका सोप्या चरणाने, या पाच मिनिटाच्या संयमाने तुम्ही खात्री करू शकता की तुम्हाला लसणाचे शंभर टक्के आरोग्य फायदे मिळत आहेत. आजपासून तुमच्या जीवनशैलीत आणि तुमच्या स्वयंपाकघरात हा एक अटळ नियम बनवा. आता वैज्ञानिक पुराव्यांवर आधारित हे जागृत ॲलिसिन तुमच्या शरीरातील सात सर्वात महत्त्वाच्या आणि मौल्यवान अवयवांसाठी चमत्कारासारखे कसे कार्य करते हे शोधूया. तयार व्हा, कारण तुमचे शरीर लवकरच दहा वर्षे तरुण वाटेल. पहिला चमत्कार, तुमचे हृदय मूक किलरचा नाश करणारा. कदाचित हा लसणाचा सर्वात महत्त्वाचा आणि जीवनरक्षक फायदा आहे. हृदयरोग हा आजच्या जगात सर्वात मोठा मूक किलर आहे, जो चोरून जीव घेतो. पण लसूण एखाद्या सुपर हिरोप्रमाणे त्याच्या दोन सर्वात धोकादायक कारणांवर थेट हल्ला करतो. रक्तदाब बॉम्बला निष्क्रिय करतो. लसूण तुमच्या शरीरात नायट्रिक ऑक्साईडचे उत्पादन वाढवतो. हे नायट्रिक ऑक्साईड तुमच्या रक्तवाहिन्यांना आरामदायी मालिश देते, त्या रुंद करते आणि त्या लवचिक बनवते. हे रक्तप्रवाह सुलभ करते आणि उच्च रक्तदाब कमी करते, ज्याला डॉक्टर मूक किलर म्हणतात. स्वाभाविकच ते नियंत्रण घेते, धमन्यांमधील अडथळे दूर करते. ते तुमच्या शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल एल डी एल एक विषारी शत्रू म्हणून ओळखते आणि ते बाहेर काढते. तुमचे चांगले कोलेस्ट्रॉल एच डी एल अस्पृश्य ठेवताना ते तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये फॅटी प्लेट जमा होण्यापासून रोखते आणि तुमचे रक्त पातळ ठेवते, ज्यामुळे हृदयविकाराचा झटका आणि स्ट्रोकचा धोका नाटकीयरित्या कमी होतो. आणखी एक चमत्कार, तुमचे हाडे बोनस. जर तुम्हाला सतत सांधेदुखी येत असेल किंवा वयानुसार हाडे कमकुवत होण्याची काळजी वाटत असेल, तर चाळीस वर्षानंतरही लोहासारखे मजबूत राहणे. जर तुम्हाला संधिवाताचा त्रास असेल तर लसूण हा सर्वात मोठा आणि विश्वासार्ह मदतगार आहे. संधिवात आणि वेदनांसाठी अग्निशामक. लसूणमध्ये जादुई दाहक विरोधी गुणधर्म आहेत. ते तुमच्या शरीरातील सततच्या जुनाट जळजळीला शांत करते, जे संधिवात, सांधेदुखी आणि इतर स्वायत्त समस्यांचे मूळ कारण आहे. महिलांसाठी एक इस्ट्रोजन ढाल. हे विशेषतः महिलांसाठी एक मौल्यवान वरदान आहे. रजोनिवृत्तीनंतर इस्ट्रोजेन हार्मोनच्या कमतरतेमुळे मोठ्या प्रमाणात हाडांचे नुकसान, हाडांची घनता कमी होते, ज्यामुळे ऑस्टिओपोरोसिसचा धोका नाटकीयरित्या कमी होतो. तिसरा चमत्कार, तुमचे यकृत, शरीराच्या विषारी फिल्टरची सेवा करणे. तुमचे यकृत हे तुमच्या शरीराचे सर्वात कठीण काम करणारे फिल्टर आहे, जे चोवीस तास काम करते. त्याला अल्कोहोल, प्रदूषण, अस्वच्छ अन्न आणि औषधांमुळे दररोज तयार होणारे विषारी पदार्थ साफ करावे लागतात. लसूण येथे एक तज्ज्ञ किलर म्हणून येतो, एक हाय स्पीड डिटॉक्स स्विच. लसणातील सल्फर संयुगे हाय स्पीड स्विचप्रमाणे तुमच्या यकृताच्या द्विचरणाच्या डिटॉक्सिफिकेशन प्रक्रियेला चालू करतात. हे तुमच्या यकृताला तुमच्या शरीरातून अल्कोहोल, जड धातू आणि इतर विषारी पदार्थ अधिक जलद आणि प्रभावीपणे काढून टाकण्यास मदत करते. चौथा चमत्कार, तुमचा मेंदू, स्मरणशक्ती आणि लक्ष केंद्रित करण्याचे गुप्त शस्त्र. जर तुम्हाला तुमच्या मेंदूला तलवारीसारखे तीक्ष्ण करायचे असेल आणि तुमची स्मरणशक्ती वीस वर्षे लहान करायची असेल, तर लसूण तुमच्यासाठी आहे. न्यूरॉन्सना गंजण्यापासून वाचवणे. आपल्या मेंदूच्या नाजूक पेशी ऑक्सिडेटिव्ह ताण आणि मुक्त रॅडिकल्समुळे प्रत्येक क्षणी नुकसानग्रस्त होतात. लसणातील शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स या पेशींभोवती एक संरक्षक कवच तयार करतात. हे तुमच्या न्यूरॉन्सना गंजण्यापासून रोखते, स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवते. हे तुमच्या मेंदूला रक्तप्रवाह एक सुपरफास्ट महामार्गाप्रमाणे करते. यामुळे तुमची स्मरणशक्ती, आठवण, एकाग्रता आणि शिकण्याच्या क्षमतेत अविश्वसनीय सुधारणा होतात. पाचवा चमत्कार म्हणजे तुमची रोगप्रतिकारक शक्ती, तुमच्या शरीराचे अभेद्य कवच. जर तुम्ही दर ऋतूत आजारी पडलात तर हे तुमच्यासाठी आवश्यक आहे. लसूण हा निसर्गाचा सर्वोत्तम रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारा आहे. ॲलिसिन ही एक संपूर्ण सेना आहे. ॲलिसिन हा एक ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीमायक्रोबियल एजंट आहे. याचा अर्थ ते तुमच्या शरीराला सर्दी, खोकला, फ्लू आणि प्राणघातक फ्लू निर्माण करणारे विषाणू आणि बॅक्टेरिया नष्ट करण्यास मदत करते. टी सेल कमांडो सक्रिय करणे. ते तुमच्या शरीरात रोगप्रतिकारक पेशींना जागृत करते आणि त्यांना मजबूत आणि आक्रमक बनवते. जसे की टी सेल कमांडो जंतूंवर अधिक प्रभावीपणे हल्ला करण्यास सक्षम. सहावा चमत्कार म्हणजे पुरुषांचे आरोग्य, रक्ताभिसरणाचे गुप्त पुनर्जीवन. लसूण थेट तुमच्या रक्ताभिसरणाला लक्ष्य करते. नायट्रिक ऑक्साईड वाढवून ते जननेंद्रियांसह शरीराच्या प्रत्येक भागात रक्तप्रवाह अनुकूल करते. पुरुषांच्या एकूण आणि लैंगिक आरोग्यासाठी निरोगी आणि जलद रक्ताभिसरण आवश्यक आहे. सातवा चमत्कार, तुमची शारीरिक शक्ती आणि शारीरिक कार्यक्षमता वाढवा. प्राचीन ऑलिम्पिक खेळाडूंसारखे उत्साही. तुम्हाला माहीत आहे का प्राचीन ऑलिम्पियन खेळाडू दररोज लसूण का खात असतात? त्यामुळे त्यांना असाधारण कामगिरीची शक्ती मिळाली. ऋतूच्या टर्बो बूस्टमुळे लसूण तुमच्या रक्तवाहिन्या जास्तीत जास्त पसरण्यास मदत करते. त्यामुळे तुमच्या स्नायूंना ऑक्सिजन आणि पोषक तत्वांचा अतिजलद प्रवाह मिळतो.
ते शारीरिक श्रमादरम्यान थकवा कमी करते आणि तुमचा स्टॅमिना वाढवतं. तुमच्या इंद्रिय लाभकारी दैनंदिन दिनचर्या आणि प्राणघातक इशारा. तर मित्रांनो, आता तुम्हाला लसणाची खरी शक्ती माहीत आहे. तर मुख्य गोष्ट अशी आहे की तुम्ही ते नेहमीच कच्चे खावे, पण पाच मिनिटे थांबा आणि तुमच्या दैनंदिन दिनचर्येत घाला. सकाळी उठल्यावर सर्वात आधी लसणाच्या एक किंवा दोन पाकळ्या घ्या. त्या चांगल्या प्रकारे चिरडून घ्या किंवा बारीक चिरून घ्या. गुप्त नियम म्हणजे ते प्लेटवर पाच ते दहा मिनिटे उघडे ठेवा. हो, फक्त पाच ते दहा मिनिटे. हा जादूचा काळ आहे जेव्हा ॲलिसिन पूर्णपणे शक्तिशाली आणि सक्रिय होते. दहा मिनिटांनंतर ते एका ग्लासमध्ये कोमट पाण्याने किंवा एक चमचा शुद्ध मधामध्ये मिसळा. पाच मिनिटाच्या या छोट्याशा बदलाने तुम्ही तुमच्या शरीराला नैसर्गिक मल्टीव्हिटॅमिन, एक सुपर अँटीबायोटिक आणि संरक्षणात्मक कवच यांचे पूर्ण फायदे देत असाल. लसूण खाण्यापूर्वी हे जाणून घ्या. रक्त पातळ करणारी औषधे. जर तुम्ही ॲस्पिरिन किंवा वॉरफेरिन सारखी रक्त पातळ करणारी औषधे घेत असाल तर कच्चा लसूण खाण्यापूर्वी ताबडतोब तुमच्या डॉक्टरांशी बोला. एकत्रितपणे हे रक्तस्राव होण्याचा धोका वाढवू शकतात. प्रमाण दिवसातून दोन पाकळ्यांपेक्षा जास्त कच्चा लसूण खाऊ नका. जास्त प्रमाणात पोटात जळजळ किंवा आम्लता होऊ शकते. मित्रांनो, मला आशा आहे की लसणाचे हे पाच मिनिटांचे रहस्य आणि त्याचे वैज्ञानिक फायदे तुम्हाला केवळ प्रभावित केले नाही, तुम्हाला प्रेरणा देखील देतील. ही केवळ माहिती नाही, तुमच्या आरोग्याची गुरुकिल्ली तुमच्या हातात आहे. तुम्ही आजपासून ही दिनचर्या स्वीकारण्याचा संकल्प करता का? मी पाच मिनिटे घेतो या प्रतिज्ञासह आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि भारतातील किंवा जगातील कोणत्याही शहरातून तुम्ही आम्हाला पाहत आहात तर ते सांगा. जर तुम्हाला ही जीवन बदलणारी माहिती आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.